नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भातील संत्रा संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर सुद्धा प्रसिद्ध आहे. अचलपुर, anjangaonsurji, chandurbazar, morshi, varud, Katol, Narkhed, Rajura बाजार ह्या आणि इतर काही भागातील संत्रा झाड इतर फळ झाडांच्या तुलनेत खूप दाट आणि उंच आहे. विदर्भातील दाट आणि उंच संत्रा झाडांवर यशस्वी फवारणी करण्यास सक्षम असणारे मजबूत, दमदार, किफायती आणि वाजवी दरात सहाशे लिटर आणि दोनशे लिटर ट्रॅक्टर चलित फॅन ब्लोअर आम्ही विकसित केले आणि अचलपुर, anjangaonsurji, chandurbazar, varud, Narkhed, Tiwasa, Buldhana, morshi अशा वेगवेगळ्या भागातील अनेक शेतकरी बांधव आमचे हे स्प्रेयर ब्लोअर त्यांच्या संत्रा बागेत मागील दोन वर्षापासून स्प्रेइंग करिता वापरत आहेत आणि आम्हाला आमच्या शेतकरी बांधवांचे फीडबॅक आलेत आणि येत आहेत की आमचे ट्रॅक्टर माउंटेड आणि ट्रेलर टाईप दोन्ही स्प्रेयर ब्लोअर विदर्भातील संत्रा झाडांसाठी सर्वोत्कृष्ट स्प्रेयर ब्लोअर आहेत.
हा, आता जमलं ते. हा, आता जमलं.
त्यांना आमच्या ह्या स्प्रेयर ब्लोअरचा अतिशय सुंदर रिझल्ट मिळत आहे.
जमलं जमलं आता.
दोन्ही स्प्रेयर ब्लोअरचे सविस्तर माहिती पर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. आवर्जून पहा आणि बुकिंग करिता किंवा स्प्रेयर ब्लोअर खरेदी करण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. माहिती आपल्या उपयोगाची असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा, आता जमलं का?